मग काकी, तुम्हाला मुंबई चांगली वाटली का आपलं गाव चांगलं वाटलं? खरं खरं इमानदारीनं सांगायचं काकी.
अगं माणसे, कुणाला तरी गावाची सर येईन का? कुठं ती मुंबई, कुठं ती आपलं गाव. काय तिथं ती वातावरण सगळं घुमट घुमट, हे आपलं कोरडं फट. अगं किती बी केलं तरी गाव ती गावच असतंय. पण माणसे एक आहे बघ, मला मुंबईमध्ये ना त्या भारी भारी दुकानामधल्या साड्या जर आवडल्या होत्या तर लयच भारी. काय ती साडी होती माणसे, असं वाटायला कितीच खरेदी करू आणि कितीच नाही की. बाय बाय बाय, मी तर त्या विवेकला तर असे ड्रेस बी घेतले माणसे, बाबा सांगायचं नाही. माणसे, आम्ही पण फिरायला गेलतात का तिकडं, तर काय भारी होतं ग, असं वाटायचं की आपण टीव्ही मध्येच आलात काय की. मानसे, पहिल्यांदा माझ्या जीवनात म्या मुंबई बघितली.
हो काकी, नेमकं त्या मुंबई शहराचं बुराई करायला का त्याला चांगलं मानायला?
अगं माणसे, कधी बी केलं तरी आपलं गावच चांगलं हाय, पण जी चांगलं वाटलं ते मी तुला मुंबई मधलं सांगितलं ग. आपल्या गावाची सर कुठं येईन त्या मुंबईला.
अहो, इतकं सांगितलं मुंबईचं आणि डबल म्हणायला का गावाची सर कवा येईन त्या मुंबईला.
चल माय, तू नाहीच बोलू द्यायची.
हाय मित्रांनो, बघा आज आम्ही इथं व्हिडिओ काढायला आता मी काकीला विचारलं, काकी इमानदारीने सांगायचं, तुम्हाला गाव चांगलं का ती मुंबई चांगली वाटली? तर श्या म्हणल्या मला तर गावात चांगलं आवडलं, पण सगळं तर गुणगान मुंबईतच गायल्या. आता मला एक कळलं नाही, मी येडी का ह्या काकी येड्या?